मित्रांनो, आज मैदान झालं सातेवाडीचं आणि त्या मैदानात आज सर्जानं आज जुनी आठवण करून दिली. ज्यावेळेस सर होते त्यावेळेस आम्ही मैदानात असायचो. आज ते दिवस आठवून दिले त्यानं.
100% दिले. सगळ्यात महत्वाचं, सर्जाने आज मला वैयक्तिक म्हणजे मी त्या बाजाचा फॅन होतो, येळगावकरांचा बाजा. त्यासाठी मी माझं घरचं वासरू आहे बाजा म्हणून, त्याचं नाव मी बाजा ठेवलंय. का तर मला तो बाजा आवडायचा खूप, का तर तो जिबीने निकाल घ्यायचा. मोरे सरकार अजून सुद्धा म्हणतात की सर्जात मला बाजाची आठवण करून देतो सर्जा प्रत्येक वेळेस, म्हणून मी बाजा नाव ठेवलं माझ्या वासराचं. आणि सर्जाने आज परत ती करून दाखवलं मला. आणि लकीली मी नशिबाने मी सुटील थांबतो गाडीच्या, पण सर्जासाठी मी आज पब्लिकला वर आलो. पण आज त्या पब्लिकने बी एवढं सहकार्य केलं ना, गाड्या खालनं सुटल्या तरी पब्लिक अजिबात पुढं आलं नाही. त्या पब्लिकाला सुद्धा माझे धन्यवादच आहेत मनापासून, कारण त्यांनी पण मला कमिटीनी पब्लिकनी फुल सहकार्य केलं. आणि ज्या म्हणजे बादल जे आहे त्यांच्याकडेच तो बाजा सांभाळा होता, म्हणजे त्यांना सुद्धा त्या बाजाची आठवण झाली की सर्जाचा निकाल बघून की तोंडाला निकाल कसा घेतो, हे त्यांना सुद्धा आठवण झाली.
आता आता जी चर्चा चालायची की नियोजन होत नाही व्यवस्थित किंवा पायरा होत नाही, जरा स्पीड कमी आले, आज सगळ्या चर्चेचं त्यानं कार्यक्रम केला.
नाही नाही, स्पीड कमी हे सर्जाचं आजपर्यंत आलं नाही बरं का. सर्जा दोन उड्या जास्तच पळतोय आत्ता सुद्धा. फक्त त्याला बैल पुरला की विषय संपला, मग ते कुणी का असं त्याच्याकडे सुट्टी नाही. एवढं मला तर कळलंय 100%. तो काय करतो मी 6 महिने बघितलंय. आणि मी एक म्हणजे माझ्या बी हाताखाली बरीच पोरं जिममध्ये घडल्यात किंवा तालमीत थोडेफार घडले असतील. मला माहिती आहे ना की माझ्याकडे 6 महिने तो तर राहिलाय, म्हणजे मला माहिती आहे तो काय करणार आहे ते. आता बऱ्याच चांगल्या वाईट कमेंट आहेत, मला त्याशी देणं घेणं नाहीये, पण मला माहिती आहे की तुम्ही सारखा पळावता, पण त्याचा तो प्रॉब्लेमच आहे, ते जेनेटिकच तसलंय. आम्ही ज्यावेळेस तो मोरगावला पडला त्यावेळेस आम्ही इतकं टेन्शनमध्ये होतो. संध्याकाळी मी दुसऱ्या सकाळी सकाळी डॉक्टरांना फोन केला, आम्ही त्याला चालवला तर ती बघून आम्हालाच आश्चर्य वाटलं, अरे बाबा यो आता तुरु तुरु चालतोय कसा आहे, दगड बिगड आहे का? म्हणजे आमची चर्चा चालली होती तिथे घरी, ही लय विचित्र म्हणलं बाई सरजा. त्यामुळे त्याला जेवढं तुम्ही असं नाही याचा अर्थ की मी त्याला रोज उठून पळवीन, पण जिथं दाट मैदान आलं तिथं मी त्याला पळवणार आणि जिथं थांबायचं तिथं मी थांबणार. मला कुठं कळतंय फुल स्टॉप घ्यायचा, मी त्याचा वास्तादच आहे, मी तिथं फुल स्टॉप त्याचा घेणार आणि मग पळवणार. जिथं त्याला पळायचंय तिथं त्याला 100% पळायचंच आहे. आणि मी आज बी सांगतो, मी एक दिवसाआड जरी पळावला तर सर्जाला शेजारच्याने साथ दिली हे म्हणायचं नाही, तो गुलाल घेऊनच घरी येणार, हे लिहून ठेवायचं कोणी.
आता गुलालात राहणे आणि एक नंबरचा हे आनंद, ह्यात काय बदल वाटतोय का?
नाही, ऍक्च्युली काय माहिती आहे का बरं का, एक नंबरचा आनंद असतो नाही असं नाही, पण शेवट म्हणजे शेवट कसं असतं, आमच्या डोक्यात गणित असतं गुलालाच. एक नंबरचा हा विषय आमच्या डोक्यात लय नसतो. पण शेवट त्यो त्याच्या पद्धतीनं त्यो एकदा त्याला सरळ सगळी नशीब पडलं की विषय संपला. त्यो ऐकत त्याचं काम असं आहे. म्हणजे आम्ही घरात निघताना कायम कुठल्याही मैदानाला गेलो तरी आम्ही गुलालाचं डोक्यात आमच्या गणित फिरत असतात.
बादल विषयी काय सांगताल? कारण
बादल सुद्धा मी बादल बरं का, म्हणजे माझ्या पायऱ्यात बादल आज पहिल्यांदाच पडलाय. बादल विषयी मी ऐकलं होतं बरंच, कडंच भिताड आहे म्हणून. ते आज बादलनं सिमी काढून सिद्ध करून दाखवलं. सर्जा बरोबर त्यांनी म्हणजे जबरदस्त पळला बादल सुद्धा आज. म्हणजे बादल सुद्धा चांगला बैल आहे. मी आज पहिल्यांदा बघितला त्याचा पळ. मी ऐकून होतो, कारण शंभूला माहित होतं, पण मी नव्हतो कधी बघितला बादलचं जवळनं पळ. आज मी सर्जाबर असल्यामुळे जवळनं बघितला.
मित्रांनो, आज सातेवाडीचं मैदान ओपनचं आणि आज जोडी पळाली बादल आणि वेगाचा शेवट सर्जा. आणि आज हा पण स्पीडचा बैल आणि तो बी स्पीडचा बैल. आज दोन्ही बैल एकत्र आणली आणि बैलाने एक विक्रम केला.
दोन्ही बैल विक्रम केला म्हणजे आमची गाडी खालनं राहायची मागं आणि दोन्ही बैल पुढं निकालाला हावरी असल्यामुळं सगळ्यांनी वाटायचं गाडी मागं राहिल्यामुळं गाडी नाही लागणार, पण जशी जशी गाडी पुढे येईल तसं स्पीड जास्त लागायचं. तो बी बैल निकालावर पळतो, आपला पण बैल निकालावर पळतो. त्यामुळं कुणाला वाटत नव्हतं की बाबा ही गाडी एक नंबर करण, कारण पुढल्या 100 फुटातच गाडी आपली वाढत होती, नाही सगळ्यात मागं गाडी राहायची. त्यामुळं गाडी पाहायला चांगली आहे. पुढं दोन्ही पण बैल पळणारे असल्यामुळे एक मन झालं दोन्ही बैलांचं, गाडी चांगली पळाय.
मित्रांनो, आज दुपारीच त्यांनी सांगितलेलं बाईटमध्ये की ज्या ज्यावेळेस आटीतटीची लढत आणि टॉपची सेमी किंवा टॉपचा फायनल असतो त्या त्यावेळेस बादल जीव लावून पळतो एकदम.
हो, मी आधीच सांगितलं होतं की बैलाला राग असा आहे की गाडी पुढे गेलेली सण होत नाही आणि जर पब्लिकवर आला तर माणसांचा ताप सण होत नाही. त्यामुळं जेवढा बाहेर नेईल तेवढा बैल जास्तच पळतो. सीमेला आली एक नंबर तासानं बाहेरनं लागली गाडी, कारण बाहेरनं आल्यावर आम्हाला कळालं की आज काही सुट्टी नाही, कारण आपला आतल्यापेक्षा बाहेरनं बैल डबल पळतो.
आता मित्रांनो, भैयांनी पण नाव घेतलं आवर्जून की पब्लिकचं भिताड म्हणजे बादल त्यांना आज काय
हो, कळाला आज, कारण दाखवून दिलं की तट एवढा होता आणि आतला पण बैल चांगला होता. तो आतनं गाडी ओढत होता, आपला बैल बाहेरनं गाडी ओढत होता. सगळ्यात मागं गाडी चालली होती 700 फूट आपली, पुढल्या 200 ते 300 फुटात गाडी पळाली जाम.
आता बऱ्याच वर्षापासून आपल्या घरी बैल आहेत, परंपरा जुन्या आहे. ही गाडी आता पुन्हा एकदा पळेल का?
हो, 1 तारखेला अशी गाडी दिसेल कदमवाडीला.
मित्रांनो बघा, कदमवाडीत पुन्हा एकदा हे जोड आपल्याला पळताना दिसेल. काय अपेक्षा आहे पुढच्या मैदानात?
पुढच्या मैदानात पण अशीच गुलालात राहावी एवढीच अपेक्षा आहे. आम्ही एक नंबर कधी असं अपेक्षित नाही ठेवला, कारण बैल आहे शेवटी हार जीत होणार, त्याला काय एवढं. फक्त गुलालात गाडी राहावी एवढी अपेक्षा आहे आणि राहील 100%.
3 मैदान अपयश भेटलेलं, आज ती भरून काढलं.
हो, बैलानं 3 मैदानात मार खाल्ला होता, पण ती आज गाव दिसण्या एका मैदानात 3 मैदानाचा रेचपा काढला सगळे.
आज काय जल्लोष आहे?
जल्लोष 2 महिन्यात आज एक नंबर झालाय, त्यामुळे आनंद गगनात मावना एवढा आनंद आहे.
हा.
गुलालात कंटिन्यू बैल आहे, पण एक नंबर 2 महिने झाला गावला नव्हता आम्हाला. आज एक नंबर गावला. बऱ्याच जणांनी वाटत होतं की बैल तिसरा फेरा पळत नाही, तिसरा फेरा पळत नाही, पण आज बैलानं दाखवलं तिसऱ्या फेऱ्यात मी काय करीन ते आज बैलानं दाखवलं सगळ्यांनी.
मित्रांनो, आपण बादलला शुभेच्छा देऊया. अंबर आजचं जे सातेवाडीचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे पाठीमागे, वेगाचा शेवट सर्जा. आणि आज सर्जाच्या गाडीवर बसलेले जाकी ड्रायव्हर अमर ड्रायव्हर आहे ती. आज विचारूया आज कशी गाडी पळाली, कारण आज सर्जानं जुनी आठवण करून दिली ड्रायव्हर.
हो, जुनी आठवण करून दिली. निकाल सेमीला म्हणजे गाडी सगळ्यांनी असं वाटलं की गाडीनं मार खाल्ला, पण शेवटच्या क्षणाला सर्जानं तोंड दाखवलंच आणि एक फुटाभरात निकाल घेतलाच. गाडी एका दीड चकड्यानं मागं पळत होती, पण शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
ड्रायव्हर आज किती दिवसातून या गाडी बसला?
पहिल्यांदा सर्जा पळवला, ती बादल कंटिन्यू मीच पळवतोय ना, त्यामुळे ती योग जुळून आला आणि गाडी आज पळाली चांगली.
आता बादलच्या गाडीवर तुम्ही कायम असता, या सर्जाच्या गाडीवर आज पहिल्यांदा पळाला, काय बदल वाटला का इतर बैलांच्या पेक्षा त्याच्या गाडीवर?
सर्जाला गती चांगली आहे आणि दोन्ही साईड आतनं बैल असला की गाडी ते शेजारी जर वरट्याक होऊ शकत नाही शक्यतो. त्या बैलाला बैल जर असला तर आत्ता चालू घडीला पण कुणाची पण गाडी मारू शकतो ह्यो सर्जा.
मित्रांनो, आज सेमी एकदम अटीतटीची लढत झाली, रोमांचक लढत म्हणायला लागेल एक सर्जाची. आज सेमीला कसं होतं?
सेमीला तसं म्हणजे गाडी खाईना आमची लईच कमी पळाली, अशी कमी पळाली की असं वाटायचं मार खात्या गाडी मार खात्या, पण जसं बॅरिकेड पत्र गाडी आली सर्जाच्या गाड्यात बादल शिरला की तिथनं जी सर्जानं गाडी वडत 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 निकालाची गाडी कुंभली. आणि बादलचा तर काय विषयच घ्यायचा नाही, पब्लिकचं भिताडच आहे ते. पब्लिकला आलं की 100% ती म्हणजे शक्यतो त्यांनी मारच खाल्लेला नाही त्या बैलानं. कंटिन्यू पब्लिकला आला की तो 100% राहिलेला आहेच. फायनलला काय 5 नंबर फाटी आली, एक नंबर केला गाडी, दोन्ही बैल पळाली, चांगली गाडी पळाली आणि एक नंबर झाला गाडीचा.
ड्रायव्हर, आज अपेक्षा होती का की आज एक नंबर होईल?
100% पावती चिठ्ठी निघल्या निघल्या 5 नंबर फाट्या. भैया आलं, ती वाटेगावचे जी सकाळी असतील ते आले ती की गाडीचा एक नंबर झाला पाहिजे. तर म्हटलं 100% आपल्या शेजारी पण गाडी चांगली आहे. वादळ आणि महबूब होता आणि तिकडे पलीकडे बकासूर आणि चित्र्या होता, गाडीमध्ये लागली होती. 100% म्हटलं एक नंबर करून द्याच का माझ्याला लागलं, ते करून दिलं मी ते.
ड्रायव्हर, आता तुम्ही कायम असता, सगळ्या गाड्यांच्यावरती बसता, ज्यावेळेस एक नंबर होतो आणि गुलालात राहण्याचं काय बदल वाटतो का एक नंबराचा नुसता गुलालाचा?
आता बैलांचं काय, सर्जाचा एक नंबर झालायच. मीच जरा वेळेस 2-3 मैदान बॅडलक होतो माझं पण. 3 मैदान काय गाडी राहिली नव्हती फायनलला. आणि बादलची बी 3 मैदान फेल गेली होती. पण आम्ही त्याच्यात तयारी करून बैलाचा व्यायाम बियाम घेऊन बैलाला म्हणजे डोक्यात एकच होतं की आज गुलाल करायचा, पण आज नशिबानं स्टार चांगला आमचं एक नंबर झाला, समाधान आहे. आणि म्हणजे गुलाल महत्वाचा आहे, पण एक नंबर झाला ते समाधान, आनंद आहे आम्हाला.
आता मित्रांनो, मी कायम बोलतो, एक बैल पळून चालेल नाही, दुसराही बैल पळायला लागतो. बादल विषयी काय सांगचाल?
बादलचा मी सांगितलं तुम्हाला मगाशी पण, आणि ते पब्लिकचं भिताडच आहे. पब्लिकला आलं की मला त्या बैलावर लय कॉन्फिडन्स. कडनं आला की 100% तो राहतोच. मग कडनं फायनलला येऊ दे, फायनलला आला तर एक नंबर करणारच आणि सेमीला आली तर मग 100% गाडी फायनल राहणार आपली. आणि ती साध्य झालं आज.
मित्रांनो, आम्हाला ड्रायव्हरांनी शुभेच्छा देऊया. असंच कायम आपल्याला गुलाला दिसतील. धन्यवाद.